श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, विश्वासाशिवाय भक्ती होत नाही, भक्तीशिवाय देव प्रसन्न होत नाही व परमेश्वराच्या कृपेशिवाय जीवनात शांती निर्माण होत नाही. त्यासाठी तुम्हाला परमेश्वराची भक्ती नक्कीच करावी लागणार आहे, त्यांना शरण जावे लागणार आहे. तुम्ही इतरांना सुख देण्याचा प्रयत्न केला तर सुख तुमच्या घरी पाणी भरेल. जर तुम्ही इतरांना त्रास देत राहतात तर तेच दुःख तुम्हाला मिळेल आणि तेच दुःख तुमच्या डोळ्यातून अश्रू नक्कीच काढेल. तुमच्याकडे वेळ आहे तर विचार करता, पण वेळ कधी कोणावर कशी येईल सांगता येत नाही. म्हणून त्या वेळेचा चांगला आणि व्यवस्थित उपयोग करून घ्या. स्वामी म्हणतात, ज्या ठिकाणी शांती, दया, प्रेम, सगळ्यांच्या विषयी आदर आहे तिथे परमेश्वर स्थिर आहे. अशा ठिकाणी देवाची वस्ती आहे. आपण जर देवाचे सतत कीर्तन केले, नामस्मरण केले तर देव आपल्याकडे धावत येतो. आपण जरी देवाचे नामस्मरण केले, देवाचे नाव घेतले तरीही त्याची पूजा ही होतच असते. म्हणूनच तुम्ही मनापासून नामस्मरण करणे हे खूप गरजेचं आहे. हे स्वामींचे नामस्मरण तुम्ही मनापासून केलेच पाहिजे. तुम्ही जर तुमच्याकडे खूप वेळ आहे तर तुम्ही विचार करत बसण्यापेक्षा, दुःख आहे, संकट आहे म्हणून रडत बसण्यापेक्षा स्वामींचे स्वामी चरित्र सारामृतचे जर 3 अध्याय, 11 माळी जप आणि तारक मंत्र जर तुम्ही रोज नित्यनियमाने म्हटले तर स्वामी तुमचे व तुमच्या परिवाराचे रक्षण करतील. जिथेही रोज नित्य सेवा होते स्वामी तेथे सदैव राहतात. त्या घरावर कुठलेही संकट येत नाही, दुःख ते दूर होते. आणि रोज संध्याकाळी तुम्ही कालभैरव अष्टकम या स्तोत्राचे जर पठण केले तर घरातील नकारात्मक ऊर्जा, आजार, नजरबाधा अशा वाईट गोष्टींपासून आपले व आपल्या परिवाराचे, आपल्या घराचे रक्षण होते. आणि आपल्या कुलदेवतेची रोज एक माळ मंत्रजप ही नित्यसेवा जर तुम्ही केली तर तुमच्या घरावर, तुमच्यावर कुठलेही संकट, बाधा सर्व काही स्वामी सेवेने दूर होईल. विश्वास ठेवून ही सेवा तुम्ही करून बघा. तुमचा अनुभव मला नक्कीच सांगा. तुमचा विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ टाईप करा. बघा चमत्कार, तुमचे दुःख वाऱ्यासारखे उडून जाईल व मनातील इच्छा पूर्ण होतील. आयुष्य खूप सुंदर आहे आणि ते आणखीन सुंदर बनवणं ते आपल्याच हातात आहे. प्रेमामध्ये हरलात तर स्वतःला दोष देत बसू नका. कदाचित याच्यापेक्षा चांगली व्यक्ती तुमच्या आयुष्यात येणार असेल. स्वामी कधीही व्यक्तीचा चेहरा बघून त्याला यश देत नाहीत, तर स्वामी म्हणतात, मी त्याचा संघर्ष बघतो. जितका मोठा संघर्ष असेल तितकाच तुमचा विजय रुबाबदार असेल. दुःख भोगणारा पुढे जाऊन सुखी होऊ शकतो. दुःख भोगणारा पुढे जाऊन सुखी राहू शकतो, पण दुःख देणारा कधीच सुखी राहू शकत नाही, असे स्वामी म्हणतात. आपल्याला कोणाचे मन न दुखावता आपल्याला नित्य स्वामींची सेवा करायची आहे. रोज स्वामींचा आशीर्वाद आपल्यावरती, आपल्या परिवारावरती राहो, स्वामी सदैव आपले रक्षण करो, म्हणून आपल्याला रोज स्वामींची नित्य नियमाने मनापासून सेवा करायची आहे. आपले सर्व दुःख संकट स्वामी दूर करतील आणि स्वामींचा आशीर्वाद सदैव आपल्यावरती राहील. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. असेच संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भाग्यवंत ठराल. श्री स्वामी समर्थ. भेटूया नवीन संदेशासोबत.